आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना बटाट्याचे चिप्स म्हणजे भजी करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य हे बटाटे मी कट करून ठेवलेले आहेत. हे बेसन पीठ घेतलेलं आहे, इथे मीठ घेतले, मिरची घेतले, जिरं घेतले, हळद घेतले आणि हिंग पावडर घेतले. हे सगळं आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि तांदळाचं पीठ. ओके, आता आपण एक चमचा तांदळाचं पीठ टाकतो यामध्ये. ओके, आणि मग बाकीचे हे सगळे मसाले ह्यात टाकायचे आणि ह्यांना मिक्स करायचं मस्तपैकी. मग हळूहळू हळूहळू ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. ओके, हे बघा, पाणी घातल्यानंतर आपण ह्याला पूर्ण मॅश करत आहोत. पूर्ण ह्यातल्या गाठी वगैरे सगळ्या आपल्या हे झाल्या पाहिजेत आणि एकदम घट्ट रबूट असलं पाहिजे थोडं पीठ, म्हणजे जास्ती घट्ट पण नको आहे, जास्ती पातळ पण नको आहे. म्हणजे आपल्या थोडंसं पाणी घाला, जे आपल्या बटाट्याला लागलं पाहिजे. मस्त इथे झालं. आता हे बटाटे ह्याच्यामध्ये टाकायचे. ओके, आता तेल गरम करायला ठेवूया. मस्तपैकी आपले बटाट्याचे भजी होत आहे. तर गॅस कमी करा, नाही तर आपले लागायला लागेल. बघा, आपले मस्तपैकी बटाटा भजी झालेले आहेत आणि ह्या बटाटा भजीला आपल्याला सॉसची पण गरज लागणार नाही, कारण यामध्ये आपण आहे ना हिरवी मिरची टाकलेली आहे आणि मस्तपैकी मग तिखट वगैरे लागते. चहाबरोबर आराम के साथ खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला आंबट वगैरे काही करून असं खाण्याची गरज लागत नाही. आवडले असेल तर तुम्ही पण असे बटाटे भजी करून बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझं चॅनल बघत राहा.